बोलायचं नसतं, तू एखाद्याला बोलते असं.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे. काल मी काय सांगितलं होतं तुम्हाला, मी कांदे काढताना दाखवणार आहे. मी दाखवते तुम्हाला कांदे काढताना. हे पाहिजे आमचं शेत आहे, इथं दिसतंय ना. हे पाहिजे याच्यात मोसंबी लावलेली आहे आम्ही. मोसंबी नारळ झाड बी लावलेले आहे आम्ही इथं. हे पाहिजे नारळ झाड दिसते का तुम्हाला? ते नारळ झाडं बी आहेत आमच्या वावरामध्ये. काही नारळाचे, काही चिकूचे, काही असे प्रकारे लावलेले आहेत. आणि काही त्या मोसंबीमध्ये आम्ही कांदा लावलेला होता. आम्ही ते कांदा उपटणं चालू आहे. आता मी कांदा उपटीत होते, माझं कांदा उपटणं झालेलं आहे. तर आता घरी जायचं होतं. तुम्हाला दाखवते कांदे उपटलेले कसे आहेत. कांदे उपटू उपटू आम्ही गंज घातलेले इथं असे. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. हां, हे पाहिजे आम्ही अशा प्रकारे कांदे उपटलेले आहेत. हे पाहिजे हे असे कांदे उपटलेले. ही इथं आमची परिबाई बी आहे. हे पाहिजे आमचे कांदे, नारळ अशा प्रकारे आम्ही शेतामध्ये असं लावलेलं आहे. दिसते काही पाहिजे.